मुंबई लोकल मोबाईल ठेवण्यासाठी तरुणाचा अजब जुगाड, व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणाले. त्या या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर आपल्या देशात जुगाड करणाऱ्यांची काही कमी नाही. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये दररोज लाखोंच्या संख्येने नागरिक प्रवास करत असतात. पण या प्रवासादरम्यान एका तरुणाने असा काही जुगाड केला आहे की त्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. आणि लोकल ट्रेनच्या फुटबोर्ड उभा असलेला हा व्यक्ती आपला मोबाईल फोन ठेवण्यासाठी जुगाड करताना दिसत आहे. तर या तरुणाने आपला फोन लोकल ट्रेन चिटकवलेला आहे आणि त्याचा मोबाईल फोन इयरफोन लावून गाणे ऐकत आहे. आणि या <clears throat> गाणी ऐकत असताना फॅशन लिंकमध्ये त्याने फक्त मुंबई होऊ शकते. तर हे तंत्रज्ञान मुंबईबाहेर जाऊनही ट्रेन फुटबोर्डवर हा तरुणाचा जीवघेणे प्रवास करत आहे, असं नेटझिन लोकांनी म्हटलेलं आहे.